मित्रांनो, तुम्ही म्हणशाल हे काय देताय रंधे भैया? सांगतो तुम्हाला, पहिले व्हॅक्सिन देऊन घेतो. ओके, इंट्रामस्क्युलर व्हॅक्सिन देऊन घेतलेली आहे. विषय असा होता की या शेळीला मित्रांनो त्या दिवशी हुकून चुकून कुत्रं चावलं. आता कुत्रं चावलं म्हटल्यावर आता कुत्रं तर साधं होतं, पण रेबीजची व्हॅक्सिन देऊन घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण आता तुम्ही बघताय वातावरण खूप खराब चालू आहे रेबीजमुळे. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये रेबीजचं व्हॅक्सिन देणं खूप गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही रक्षराज, बघू शकता मित्रांनो, ही आहे रक्षराज कंपनीची व्हॅक्सिन, रक्षरॅब. तर व्हॅक्सिन देणं खूप गरजेचं आहे. जर साधं कुत्रं असेल तरीही 2-3 वेळा देऊन घ्या. पहिल्या दिवशी, चौथ्या दिवशी, सातव्या दिवशी, 14व्या दिवशी अशी ही व्हॅक्सिन द्यावं लागती. ते वाढत वाढत जातं समजा. आणि जर पिसळेल कुत्रा असेल तर 6 वेळेस 1-1 ml ही व्हॅक्सिन द्यावं लागते. याच्यासोबत दुसरं इंजेक्शन द्यायची गरज नाही, पण व्हॅक्सिन खूप गरजेचे आहे. धन्यवाद.